इडली डोशाबरोबर तुम्ही खूप वेळा नारळाची चटणी खाल्ली असेल, पण कधीही अशी टोमॅटो ओनियन चटणी खाऊन बघितलेली आहे? खूप सुंदर लागते. साऊथ इंडियन ही टोमॅटो ओनियन चटणी जेवढी चविष्ट आहे ना तितकीच ती बनवायला अतिशय सोपी आहे. या चटणीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना ही चटणी आरामशीर फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस आहे ना टिकते आणि चवीत अजिबात बदल होत नाही. तर झटपट बनणारी अशी ही टोमॅटो ओनियन चटणी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर टोमॅटो ओनियन चटणी बनवण्यासाठी आधी आपण साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहेत टोमॅटो. तर साधारणतः आहे ना इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. सिंपल रेशो आहे, दोन टोमॅटो असेल तर त्याला एक कांदा आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे घेतलेले आहे जिरे, धने, थोडासा इथं गूळ घेतलेला आहे, चिंच, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता, लसूण आणि आल्याचे काप. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता टोमॅटो ओनियन चटणी बनवण्यासाठी ना इथं पॅनमध्ये मी साधारणतः दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात आहे ना आपल्याला जिरे आणि धने ॲड करायचे आहेत. जिरे जास्त तड करपू द्यायचे नाहीत, हलकेसे तडतडले गेले पाहिजेत. त्यानंतर ना धने ॲड करायचे आहेत. धने छान मिक्स करून घ्यायचे. धने चांगले इथे तळले गेल्यानंतर आहे ना यात आपण ॲड करणार आहोत आलं. तर इथे साधारणतः ना मी एक अर्धा इंच आलं घेतलेलं होतं. त्याचबरोबर कढीपत्ता आणि लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आहे ना इथं मी कांदा ॲड करणार आहे. तर कांदा आहे ना आपल्याला खूप जास्त लालसर करून घ्यायचा नाही आहे, कांदा हलकासा परतला गेला पाहिजे. आणि ही सगळी प्रोसेस आहे ना आपण अगदी मंद फ्लेमवरती करणार आहोत. कांद्याचं मॉइश्चर थोडं कमी झालं पाहिजे. आता आहे ना इथं माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या, सो मी काय केलेलं आहे इथं एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. जर तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर चार ते पाच लाल लाल मिरच्या ॲड करा, बेडगी मिरच्या किंवा काश्मीरी मिरच्या कोणत्याही ॲड करा, चालतात. त्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी इथे मी टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि आता हा टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. छान मऊसूत असा हा टोमॅटो शिजला गेला पाहिजे. एक दोन तीन मिनटं आपण हा टोमॅटो छान परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं ॲड करणार आहे चिंच. चिंचेमुळे ना या चटणीला छान आंबट अशी टेस्ट येते. आणि त्याचबरोबर आहे ना थोडासा गूळ ॲड करणार आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की इथं गूळ ॲड केल्यामुळे चटणी गोड होईल, अजिबात नाही. ही चटणी गोड नाही होणार. गूळ फक्त काय करेल की त्या चटणीची टेस्ट आहे ना ती छान बॅलन्स करेल. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. सगळं छान मिक्स करून आहे ना टोमॅटो छान मऊसूत शिजवून घ्यायचे. टोमॅटोला छान पाणी सुटलं पाहिजे. तर हे बघा एक पाच ते दहा मिनिटात तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊसूत शिजलेले आहेत.
सहज चमच्याने दाबले गेले ना की टोमॅटो असे छान दबले जातात. याचा अर्थ की टोमॅटो छान मऊसूत शिजलेले आहेत. आणि हे बघा मस्त अशी छान रेडी झालेली आहे ही टोमॅटोची चटणी. अजून रेडी व्हायला वेळ आहे, पण इथे छान ती शिजलेली आहे. तर या स्टेजला आहे ना मी गॅस ऑफ करणार आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ना थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे ना आता हे प्लेटमध्ये आपण सगळं काढून घेणार आहोत आणि हे बऱ्यापैकी थोडंसं थंड झाल्यानंतर आहे ना आपल्याला हे जे सगळं मिश्रण आपण केलेलं होतं ना हे छान बारीक वाटून घ्यायचं, छान फाईन पेस्ट झाली पाहिजे. पण त्याआधी ना ही थंड होण्यासाठी मी असं प्लेटमध्ये छान स्प्रेड करून घेणार आहे. तर आता इथे बघा टोमॅटो छान थंड झालेला आहे. आता आहे ना मिक्सर जारमध्ये ॲड करून आपण याची एक छान फाईन पेस्ट करून घ्यायची. तर इथे ना पाण्याचा वापर करायचा नाही आणि खूप छान मऊसूत अशी ही छान पेस्ट होते. हे बघा तुम्ही बघू शकता छान मऊसूत अशी याची पेस्ट झालेली आहे. चटणी आपली रेडी झालेली आहे. आता मी ती ना बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर ही टोमॅटो ओनियन चटणी तुम्ही गरम खाऊ शकता किंवा थंड, ही दोन्ही पद्धतीने छान लागते. आता आहे ना याला आपल्याला एक तडका द्यायचा आहे. सो त्यासाठी मी काय केलेलं आहे की तडका पॅनमध्ये ना साधारणतः एक टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे आणि आता यात आहे ना मी मोहरी ॲड करणार आहे. मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. चटणीला जेवढी तडका छान बसेल ना तेलाचा तेवढी ती चटणी जास्त चविष्ट लागते. त्यामुळे हा तडका आहे ना छान बनवून घ्या. त्यानंतर मी इथं थोडंसं जिरा ॲड केलं होतं. जिरा पण सुरुवातीला पण ॲड केलं, पण तरी पण मी नंतर थोडं ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहे. कढीपत्त्याची पानं छान तळली गेली. नंतर यात आहे ना एक टेबलस्पून उडदाची डाळ ॲड केलेली आहे आणि ही उडदाची डाळ आहे ना छान खमंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी मी इथं ॲड करणार आहे पाव चमचा हिंग. हिंगाशिवाय ही चटणी अपूर्णच आहे. हिंग ॲड केल्यानंतर आहे ना एखाद मिनिटभर तेलात छान असं तळल्यानंतर हे बघा छान आता या स्टेजला ना मी गॅस ऑफ करणार आहे. तडका थोडासा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आहे ना हे बघा मस्त असं या चटणीवरती मी हा तडका वरून पसरून घेणार आहे. खूप छान ही चटणी लागते आणि इडली डोशाबरोबरच काय तुम्ही ना भाताबरोबर जरी ही थोडीशी साईडला चवीला घेतली ना तरीसुद्धा ही इतकी सुंदर लागते ना. आणि आरामशीर मी तर पाच ते सहा दिवस म्हणत आहे, पण ही ना आठ दिवस चटणी फ्रीजमध्ये आरामशीर टिकते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.